नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live, एक असं चॅनल जे फक्त सत्य आणि वास्तविक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. टी आर पी वाढवण्याची कुठलीही चक्कर नाही आहे किंवा कुठल्या तरी गोष्टीला मीठ मसाला लावून ती आमच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवणं हे अजिबात आपण करत नाही आहे. त्यामुळं ज्या गोष्टी सत्य आहेत, वास्तव आहेत, त्याच आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. हां, अशा गोष्टीवर आपला आक्षेप असेल तर जरूर आपण टिप्पणी करा, मात्र ती तितकीच सत्य आणि वास्तव असावी, तितकीच विवेकपूर्ण असावी अशी मात्र अपेक्षा आहे. सध्या मीडिया एक अतिशय महत्त्वाचं स्थान धारण करतो आहे, किंबहुना तो न्यायाधीशाच्या भूमिकेत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यातली त्यात मीडिया ट्रायल केलं की एखादी गोष्ट त्या मीडियानं दाखवली की ती सत्य आहे असं लोकांना वाटू लागतंय. किंबहुना एखाद्या व्यक्तीनं सत्यविधान केलंच समजा आणि मीडियानं ते वादग्रस्त विधान या नावाखाली जर प्रसिद्ध केलं तर संपला विषय. तो व्यक्ती नक्की वादग्रस्त आहे आणि तो व्यक्ती नक्कीच वाईट आहे, अवास्तव आहे, असत्य आहे. आजपर्यंत मीडियानं अशा अनेक लोकांना वादग्रस्त विधानाखाली ट्रोल करून त्यांच्या सत्यापासून त्यांना दूर नेलेला आहे. विषय यासाठी निवडला आपण आज, कारण आपण बघितलं असेल मध्यंतरी महाराष्ट्राचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्र पोलिसाबद्दल एक विधान केलं होतं आणि या विधानात त्यांनी म्हटलं होतं की सध्या महाराष्ट्र पोलिसांची भूमिका संशयास्पद राहते, ते अनेक ठिकाणी कितीचा माल पकडला आणि कितीचा दाखवतात वगैरे वगैरे बरंचसं त्यांनी म्हटलं होतं. आपणही त्याच्याशी परिचित आहात. मात्र हे विधान बाहेर आल्यानंतर महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या गोष्टीची गंभीर दखल घेऊन आमदार संजय गायकवाड यांना इशाराही दिला होता की त्यांनी माफी मागावी नसता त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल. इतकंच नव्हे तर म्हणे गुन्हासुद्धा दाखल करण्यात आला होता. आता हे कशामुळे झालं आपल्याला माहिती आहे. मीडियामध्ये हे त्यांचं विधान गाजलं आणि बराचसा हा सगळा गोंधळ झाला. तसं तर मी असं म्हणेन, आजपर्यंत ज्या शंभर लोकांनी, सरासरी घेतोय मी, अशा हजारो लोकांनी आजपर्यंत विधानं केलेली आहेत, पण शंभर लोकांनी जर काही सत्य किंवा वास्तव विधानं केली आणि मीडियानं जर त्याला वादग्रस्त म्हटलं की ती वादग्रस्त होतात. पण आमचा दावा आहे अशा शंभरापैकी किमान साठ ते सत्तर टक्के लोकांचं त्याच्यात खरं बी असतं, परंतु तो खरा भाग अजिबात घेतला जात नाही आणि केवळ चुकीच्या गोष्टींचा प्रचार करून त्या लोकांना खोटं ठरवलं जातं, किंबहुना त्यांना या सत्यापासून माफी मागितली मागायला लावली जाते. खूप वाईट गोष्ट आहे. त्यांनी म्हटलं होतं की पोलीस अनेक वेळा कशा प्रकारची वागणूक देतात, कशा प्रकारे भ्रष्टाचारात लुप्त आहेत वगैरे वगैरे. आम्हाला या देशाला, या राज्याला प्रश्न विचारायचा आहे.
त्यावेळी ज्यावेळी एखादा आमदार पोलिसांच्या थोबाडीत मारतो त्यावेळी पोलिसांची प्रतिमा खराब होत नाही का? ज्यावेळी राणेसारखा आमदार पोलिसांच्या बायकोपर्यंत विधान करतो तेव्हा त्यांची प्रतिमा खराब होत नाही का? मात्र त्यांना क्षम्य असतं, कारण ते सत्तेत असतात. सत्तेत असताना एखाद्या व्यक्तीनं किंवा प्रभावीपणे एखाद्या व्यक्तीनं विधान केलं तर त्याच्या विरोधात कोणाचीच बोलायची ताकद नसते. मात्र इतर सामान्य लोकांनी अशी विधानं केली की अशा प्रकारे त्यावर गोंधळ केला जातो, किंबहुना जवाब मागितला जातो. आम्हाला म्हणायचं आहे की अनेक लोक आहेत असे सत्य विधानं करून त्यांना माफी मागायला लावलेली मीडियानं, केवळ मीडियाच्या या मीडिया ट्रायलनं त्यांना माफी मागायला लावली. मात्र त्यांच्या विधानामध्ये जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के भाग हा खरा वास्तव आणि विवेकवादी आहे, आज बी आहे. संजय गायकवाडांच्या काही वाक्याबद्दलही आपण असंच समीक्षा करू शकता. निश्चितच माझ्यासारख्या नागरिकांना पोलीस दलाची चिंता आहे. पोलीस एक असं दल आहे सध्या महाराष्ट्राचं, महाराष्ट्र पोलीस, की कायदा राखण्यासाठी एकमेव आंतरिक सुरक्षेसाठी असलेली यंत्रणा आहे. खरं तर ही सैनिका इतकीच आम्हाला महत्त्वाची, परंतु या यंत्रणेमध्ये झालेला राजकीय हस्तक्षेप आम्हाला चिंतेत घेऊन जाणार आहे. या गोष्टीत झालेला राजकीय हस्तक्षेपानं पोलिसांची प्रतिमा मलिन केलेली आहे. आम्ही तर म्हणतो की पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांनीच याबद्दल विचार करायला पाहिजे. खरं आहे, पोलिसात जो काही भ्रष्टाचार होतो तो मीडियाच दाखवतोय. कुठं कुणाला पकडलं, किती राज घेताना पकडलं, याच्यात जनतेची काय चूक आहे? अशा वेळी जनतेनं त्यांना वाईट म्हणायचं नाही का? जर हे प्रमाण अधिक प्रमाणात गेलं असेल तर संपूर्ण पोलीस दलाची प्रतिमा खराब होत असेल तर याचा बी तर विचार झाला पाहिजे. इथंही पोलीस दलानं आपली आपला विचार केला पाहिजे. आणि त्यातली त्यात पोलीस दलानं राजकीय लोकांच्या किती आहारी जायचं याची विच याचा विचार करावा. समाज याची सगळी समीक्षा करतोय की पोलीस कुणाच्या किती आहारीत, आमदार खासदार मंत्र्यांच्या किती आहारी आहेत, हे पोलीस हे सामान्य जनतेला दिसतंय. सामान्य जनतेसाठी कुठंच नसणारा पोलीस या लोकप्रतिनिधीसाठी किती पळतोय, किती धावतोय हे लोक बघतात. म्हणून तर लोकांची प्रतिमा दृष्टी पोलिसाबद्दल बदलत चालली आहे. आमचं स्पष्ट मत आहे की पोलीस अधिकाऱ्याने, खास करून I P S नावाच्या अधिकाऱ्यांनी आता आपली प्रतिमा बदलली पाहिजे. जिल्ह्यात एखादा I P S अधिकारी येतो आणि कुठल्या तरी आमदार खासदारांचा तो पूर्णपणे एक आधिपत्याखाली येतो, त्यांच्या मनासारखा ऐकतो आणि त्यामुळे सामान्यांना न्याय मिळत नाही. अनेक गोष्टीमध्ये आपल्याला माहिती आहे, खरं तर सामान्य जनतेचं पोलीस स्टेशनकडं का कामच नाही आहे, कामच नाही आहे. फक्त सामान्य जनतेपेक्षा गुन्हेगार पोलीस यंत्रणेला खूप धरून राहतात. किंबहुना गुन्हेगारांचंच काम असतं जे आमदार, खासदार आणि यांच्याकडून ते करून घेतात. आणि म्हणून जेव्हा अन्याय होतो सामान्य जनतेवर तेव्हा हे गुन्हेगार किंवा असे प्रभावी लोक जे राजक राजकीय लोकांचे कार्यकर्ते असतात ते पोलीस स्टेशनवर आपला प्रभाव टाकून असतात. त्यामुळं सामान्य जनतेला कधीच न्याय मिळत नाही. किती गुन्हेगार गुन्हेगारीचं कृत्य असलं, किती अन्याय झालेला असला तरी पोलीस त्या सामान्य व्यक्तीलाच दबावात आणतात. त्याला त्याचा गुन्हा दाखल करून घेण्यास कित्येक तास लावतात. हे सगळं घडताना पोलिसांची प्रतिमा का खराब होणार नाही? कारण जनता प्रत्यक्ष अनुभवत असते. मग अशा प्रत्यक्ष अनुभव घेतलेल्या जनतेला तुम्ही किती दिवस थांबवणार आहेत? म्हणतात ना, कोंबडा हरवण्यापासून आपण रोखू शकत नाही, पहाट झाली की कोंबडा हरवणारच आहे. तसं जर एखादी गोष्ट टोकाला गेली तर ती पुढे येणारच आहे. किंबहुना तळहाताने सूर्य झाकत नाही म्हणतो, त्यामुळं गृहमंत्र्यांनी कितीही म्हटलं की असं बोलू नका, ठीक आहे, एवढ्यानं काही प्रतिमा उंचावणार नाही असं आम्हाला वाटतं. त्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावा लागेल की आपला स्वाभिमान राखण्याची. पोलिसांनीही सामान्य जनतेचा रखवालदार झालं, सामान्य जनतेत जर असा त्यांच्याप्रती आदर व्यक्त झाला दिसला किंवा त्यांचं वागणूक दिसलं तर निश्चितच निश्चितच सामान्य लोकांमध्ये सुद्धा पोलिसाबद्दल प्रचंड मोठी एक सन्मानाची भावना तयार होऊ शकते. परंतु असं झालं पाहिजे असं आमचं मत आहे.